कवठेसार येथे आदर्श विद्यामंदिर नेज यांची बालदिंडी उत्साहात साजरी. परमपूज्य साध्वीजी उदय प्रभाश्रीजी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेच्या प्रशालेने आषाढी एकादशीचे औचित्य साधून बुधवार दिनांक 17 जुलै रोजी कवठेसार या गावात बालदिंडी काढली. दिंडीचे उद्घाटन व पालखीचे पूजन विठ्ठल मंदिर कवठेसार या ठिकाणी करण्यात आले. पालखी पूजन व उद्घाटन कवठेसारचे सरपंच माननीय श्री पोपट भोकरे, डेप्युटी सरपंच सचिन सुतार, विठ्ठल मंदिर कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र कोळी, ग्रामपंचायत कवठेसारचे आजी व माजी सर्व सदस्य दिलीप पाटील सर आणि आदर्श शिक्षण प्रसारण मंडळ नेज या संस्थेचे सचिव अतुल शहा यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार व आभार संस्थेमार्फत करण्यात आला. या दिंडीची सुरुवात विठ्ठल मंदिरपासून ते पुन्हा विठ्ठल मंदिर कवठेसार या मार्गाने मार्गस्थ केली. दिंडीच्या माध्यमातून प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी प्लॅस्टिक बंदी, लेक वाचवा, वृक्षतोड या विषयी सामाजिक प्रबोधनपर संदेश दिला. लेझिम, झांज, भक्तिगीते यांच्या गजरात दिंडी काढण्यात आली. दिंडीचे खास आकर्षण म्हणजे भव्य रिंगण सोहळा या गावातील मध्यवर्ती चौकात घेण्यात आला. यावेळी प्रशालेतील शिशुवर्ग व बालवर्गमधील विद्यार्थ्यांनी देवदेवतांची वेशभूषा केली होती, तर काही विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, मुक्ताबाई, जनाबाई, चांगदेव, संत तुकाराम महाराज, शिवाजी महाराज यांची वेशभूषा लक्षवेधी होती. आषाढी एकादशीच्या दिंडीसोबत ग्रंथ दिंडी देखील काढण्यात आली. रिंगण सोहळ्यात प्रशालेत मैदानी खेळाचे प्रशिक्षण देणारे संतोष सुतार सर यांनी बसवलेले मैदानी खेळ देखील दाखवण्यात आले. तसेच रिंगणामध्ये भक्तिगीतावर नृत्याविष्कार, लेझिम व झांज यांचे प्रात्यक्षिक, तसेच प्रशालेतील संगीत शिक्षिका अश्विनी पोद्दार मॅडम आणि प्रशालेतील विद्यार्थिनी यांनी भक्तिगीत सादर केले. अतिशय दिमाखदार रिंगण सोहळ्यामध्ये गावातील सर्वच महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होते. झिम्मा फुगडीचा फेर धरून भक्तिरसात चिंब झाल्या. या रिंगणामध्ये महिलांमधील पारंपरिक खेळ जागे झाले. विशेष म्हणजे कवटेसारमधील भजनी मंडळासोबत पंचक्रोशीतील पालक, वारकरी, बालचमू या दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडी सोहळ्यासाठी कवटेसारमधील सर्वच गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. विठ्ठल मंदिरचे अध्यक्ष राजेंद्र कोळी आणि माजी मुख्याध्यापक श्री दिलीप पाटील सर यांनी उपस्थितींचा अल्पोहाराची सोय केली होती. कवटेसारमधील सर्वच ग्रामस्थांनी खूप मोलाचे सहकार्य केले. कवटेसारमधील सर्व अंगणवाडी, सर्व शाळा तसेच सहकारी संस्था या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. पारायण कमिटीमार्फत संस्थेतील सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
या मानाच्या दिंडी सोहळ्यासाठी संस्थेचे सचिव अतिलभाई शहा, संस्थेचे विश्वस्त शीतल खिचडे, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आषाढी एकादशीचा हा दिंडी सोहळा उत्साहात आनंदात पार पाडण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष रवींद्र शहा, उपाध्यक्ष जितेंद्र शहा व सर्वच विश्वस्त व मुख्याध्यापक यांचे सहकार्य लाभले. कुंभोजून आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.